पाडळशिंगी टोलनाक्याजवळ शेळ्या मेंढ्या वाहतूक करणाऱ्या ट्रकला भीषण आग लागल्याची घटना घडली. यामध्ये लाखोंच्या शेळ्या मेंढ्या जळून नष्ट झाल्या आहेत. यामध्ये सदरील व्यापाऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. सदर घटना आज सोमवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी पहाटे 2:30 ते 3 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. यामध्ये मोठे नुकसान झाल्याने मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पाडळशिंगी टोलनाक्याजवळ आलेला ट्रकमध्ये शेळ्या आणि मेंढ्यांची वाहतूक केली जात होती. मात्र सदरील ट्रकला अचानक गरम होऊन भीषण आग लागली. बघता बघता संपूर्ण आगीच्या तांडवने संपूर्ण ट्रकला वेढले. यामध्ये लाखोंच्या शेळ्या मेंढ्या जळून खाक झाल्या आहेत. सदरील ट्रकचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन ट्रक देखील जळून खाक झाला आहे. मात्र त्या ठिकाणी प्रसंगावधान साधून नागरिकांनी पाणी फेकून आग विझवण्याचा प्रयत्न केला असता मात्र आग विझवली नाही, तर यामध्ये ट्रक जळून खाक झाला आहे. यामध्ये शेळ्या मेंढ्या देखील जळून खाक झाले आहेत. सदरील घटनेने मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे.
अरे हा ना, कॅबिन मध्ये, कॅबिन मध्ये, समोर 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 समोर, थोडं थोडं घ्या. कॅबिन कॅबिन पीठ पीठ.
हे कुणारी?